महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानवास कँडल मार्च काढून अभिवादन. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने 5 डिसेंबरला रात्री 11 वाजता कँडल मार्च काढून अशोक वाटिकेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेता अंजली प्रकाश आंबेडकर यांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. तर वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या प्राध्यापिका अंजलीताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष PJ Wankhede, महासचिव नंदकुमार डोंगरे, जिल्हा परिषदचे अध्यक्ष संगीताताई आढाऊ, वंचित बहुजन आघाडी महिला अध्यक्ष प्रभाताई शिरसाट, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा पुष्पाताई इंगळे, समाज कल्याण सभापती आम्रपाली खंडारे, प्रशांत उपाध्यक्ष सुनील पाटकर, समता सैनिक दल गजानन गवई यांच्यासह शहरातील विविध ठिकाणाहून या कॅन्डल मार्चसाठी जिल्ह्यातील सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, सदस्य, सक्रिय सदस्य, आजीवन सदस्य, केंद्रीय शिक्षक, शिक्षिका, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, वंचित युवक बहुजन आघाडी, विद्वत सभा, सम्यक विद्यार्थी आंदोलन, महिला वंचित आघाडी तसेच सर्व फुले शाहू आंबेडकर विचारसरणीला मानणाऱ्या तमाम जनतेने अभिवादन कॅन्डल मार्च कार्यक्रमासाठी मंगळवार दिनांक 5 डिसेंबर रोजी अशोक वाटिका येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्याकरिता रात्री ठीक 11 वाजता उपस्थित होते.